Jharkhand चे माजी मुख्यमंत्री आणि झारखंड मुक्ती मोर्चाचे म्हणजे Jmm चे संस्थापक नेते शिबू सोरेन यांचे निधन ही भारतीय राजकारणातील एका युगाचा अंत आहे. वयाच्या एकविसाव्या एक्क्याऐंशीव्या वर्षी दीर्घ आजाराने दिल्लीतील सर गंगाराम रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. Dishom Guruji म्हणून ओळखले जाणारे शिबू सोरेन हे केवळ राजकीय नव्हे नेते नव्हते, तर आदिवासी समाजाच्या स्वाभिमानाचा आणि संघर्षाचा मुख्य चेहरा होते. त्यांच्या निधनानं Jharkhand सह संपूर्ण देशात शोककळा पसरली आहे. अकरा जानेवारी एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी Jharkhand च्या रामगड जिल्ह्यातील पूर्वीच्या बिहारमधील हजारीबाग जिल्हा नेमरा गावात शिबू सोरेन यांचा जन्म झाला. त्यांचे वडील स सोबरन सोरेन हे शिक्षक होते. मात्र एकोणीसशे सत्तावन्नमध्ये खुदखोर सूदखोर आणि शराब माफियांच्या म्हणजेच दारूबंदीच्या विरोधातील जे माफिया आहे त्यांच्या विरोधात आवाज उठवल्यामुळे त्यांची हत्या झाली. या घटनेने शिबू सोरेन यांच्या जीवनाला नवीन असं वळण देखील मिळालं. कॉलेजमधील शिक्षण अर्धवट सोडून त्यांनी आदिवासी समाजाला एकत्र करण्याचा आणि त्यांच्या हक्कांसाठी लढण्याचा निर्णय देखील घेतला. याच प्रेरणेने एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये त्यांनी झारखंड मुक्ती मोर्चाची स्थापना केली. शिबू सोरेन यांनी जमीनदारांविरुद्ध, दारूबंदीविरुद्ध आणि सावकारा यांच्या विरुद्ध आंदोलन देखील सुरू केलेलं होतं. त्यांनी धनकटनी आंदोलन आणि आदिवासी समाजाला शिक्षित करण्याचा अभिमा अभियान देखील त्यांनी राबवलं होतं. या आंदोलनांनी आणि अभियानाने त्यांना गुरुजी ही ओळख मिळवून दिली. Dishom Guru म्हणजेच देशाचा गुरु हे नाव त्यांना आदिवासी समुदायाने त्यांच्या नेतृत्व आणि समर्पणासाठी दिलेलं आहे. त्यांनी Jharkhand ला स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळवून देण्यासाठी दीर्घकाळाचा संघर्ष केला. त्यांच्या नेतृत्वाखाली झारखंड मुक्ती मोर्चाने सामाजिक आणि राजकीय जागृतीचा एक अभियान देखील राबवलेलं होतं. त्यामुळे दोन हजारमध्ये बिहारपासून स्वतंत्र Jharkhand राज्याची देखील निर्मिती झाली. शिबू सोरेन यांचा राजकीय प्रवास अनेक चढ उतारांनी भरलेला आहे. त्यांनी दुमका लोकसभा मतदारसंघातून केव अक्षरशः आठ वेळा खासदार म्हणून निवडणूक जिंकली आणि तीन वेळा राज्यसभा सदस्य म्हणून देखील ते निवडून आलेले होते. याशिवाय त्यांनी जामा विधानसभा मतदारसंघातून एकदा आमदार म्हणून निवडणूक जिंकली. केंद्र सरकारमध्ये त्यांनी कोळसा मंत्री म्हणून देखील काम पाहिलेलं आहे. तर Jharkhand मध्ये त्यांनी दोन हजार पाच, दोन हजार आठ, दोन हजार नऊ अशा तीन वेळा मुख्यमंत्रीपद देखील भूषवलेलं आहे. मात्र त्यांना कधीही आपला पूर्ण कार्यकाळ मुख्यमंत्री म्हणून पूर्ण करता आलेला नाही. त्यांचा राजकीय प्रवास वादांपासून देखील मुक्त नव्हता. अनेक वादातीत असा त्यांचा हा प्रवास आहे. एकोणीसशे पंच्याहत्तरच्या चिरुडीह हत्याकांड प्रकरणात त्यांचे नाव आलेले होते, ज्यामुळे त्यांना काही काळ भूमिगत व्हावं लागलं. तसंच बेकायदेशीर संपत्ती प्रकरणात त्यांच्यावरती लोकायुक्त कोर्टात खटला देखील चालवला गेला असं देखील म्हटलं जात आहे.
तरीही त्यांनी आपल्या नेतृत्वाने आणि आदिवासी समाजाच्या हक्कांसाठीच्या लढ्याने लाखो लोकांच्या मनात स्थान निर्माण केलेलं आहे. शिबू सोरेन यांचे Jharkhand च्या निर्मितीतील योगदान अतुलनीय असं आहे. त्यांनी आदिवासी समाजाच्या हक्कांसाठी, जंगल जमिनीच्या संरक्षणासाठी आणि सावकारांच्या शोषणापासून मुक्ती मिळवण्यासाठी आयुष्यभर लढा दिला. त्यांच्या नेतृत्वाखाली झारखंड मुक्ती मोर्चाने आदिवासी समाजात सामाजिक आणि राजकीय चेतना निर्माण करण्याचं किंवा उत्स्फूर्तपणे उत्स्फूर्तपणा निर्माण करण्याचं एक कार्य केलं. त्यांनी शिक्षण आणि नशाबंदी किंवा जी दारूबंदी आहे त्याच्या माध्यमातून समाजाला सक्षम करण्याचा देखील एक प्रकारे प्रयत्न केला. त्यांचे हे योगदान त्यांना गुरुजी ही ओळख देऊन गेलं. त्यांच्या निधनानं Jharkhand च्या राजकारणात मोठी पोकळी देखील निर्माण झालेली आहे. Jharkhand चे मुख्यमंत्री आणि त्यांचे पुत्र असलेले hemant soren यांनी त्यांच्या निधनाची माहिती देताना भावनिक प्रतिक्रिया देखील दिलेली आहे. आदरणीय Dishom Guruji आम्हा सर्वांना सोडून गेले आहेत. आज मी शून्य झालो आहे. त्यांच्या निधनानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, अमित शहा आणि देशाचे माजी कृषी मंत्री शरद पवार यांच्यासह देशभरातील अनेक नेत्यांनी देखील शोक व्यक्त केलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हटले की शिबू सोरेन हे एक झुंजार नेते होते, ज्यांनी आदिवासी समाज, गरीब आणि वंचितांना सक्षम करण्यासाठी आपले आयुष्य समर्पित केले. शिबू सोरेन यांनी जे एम एमच्या माध्यमातून निर्माण केलेली विचारधारा आणि आदिवासी समाजाच्या हक्कांसाठीचा त्यांचा दीर्घकालीन लढा आता त्यांचे पुत्र hemant soren आणि jharkhand mukti morcha पक्षाच्या इतर नेत्यांवरती पुढे नेण्याची ही जबाबदारी आहे. त्यांनी स्वतंत्र Jharkhand च्या स्वप्नाला साकार केले, पण आता त्यांच्या वारशाला पुढे नेण्याचे आव्हान देखील आता त्यांचे पुत्र आणि पक्षावरती आहे. शिबू सोरेन यांचे निधन हे केवळ Jharkhand साठीच नव्हे तर भारतीय राजकारणासाठीही एक मोठी हानी आहे. त्यांचा संघर्ष आणि योगदान हे पिढ्यानपिढ्या स्मरणात राहील. शिबू सोरेन यांच्या निधनानंतर Jharkhand मध्ये एक मोठ्या प्रमाणावरती शोककळा पसरलेली आहे. राज्यभरात त्यांच्या स्मृतीत श्रद्धांजली सभा आणि तसंच वेगवेगळ्या ठिकाणी त्या श्रद्धांजली सभा आयोजित केल्या जात आहेत. शिबू सोरेन यांना भावपूर्ण श्रद्धांजली, त्यांच्या आत्म्यास शांती लाभो आणि हीच आमच्या Sahyadri Express च्या वतीनं एक भावपूर्ण श्रद्धांजली. एकूणच या व्हिडिओबद्दल आणि या शिबू सोरेन यांच्या व्हिडिओच्या माहितीबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.